नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळी फराळासाठी आज आपण बनवणार आहोत जिभेवर ठेवताच विरघळणारे बेसनाचे लाडू. हो, हे लाडू टाळ्याला चिकटणार नाहीत तर अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील. बेसन भाजताना आपण एक असा पदार्थ वापरणार आहोत ज्यामुळे लाडू अजिबात टाळ्याला चिकटणार नाहीत. आता हे लाडू पाहताना तुम्हाला असं वाटेल जणू काही सातारी कंदी पेढाच बघतोय आपण, पण हा पेढा नाही मित्रमैत्रिणींनो, तर हे आहेत अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे बेसनचे लाडू. कमी वेळात बेसन कसं भाजायचं, तुपाचे अचूक प्रमाण वापरले तर असे छान गोल गरगरीत तुमचे सुद्धा लाडू तयार होतील. चला तर एक किलोच्या अचूक प्रमाणात बनवूया दिवाळी फराळासाठी बेसनचे लाडू. हा लाडू तुम्ही पाहू शकता आतून मस्त असा रवाळ दाणेदार झालेला आहे आणि या पद्धतीने बनवलेले लाडू अजिबात बसके, ओबडधोबड, चपटे होत नाहीत. या लाडूला आलेले टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि लाडू छान मौसूद सुद्धा झालेले आहेत. चला तर मित्रमैत्रिणींनो, लगेचच परफेक्ट अशी बेसनची लाडवाची रेसिपी पाहूयात. वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे. या ठिकाणी मी घेतलेलं आहे एक किलो बेसन. बेसन तुम्ही घरच्या डाळीचं दळून आणू शकता किंवा रेडीमेडसुद्धा घेऊ शकता. रेडीमेड जरी बेसन असेल तर बेसन भाजताना आपण एक असा पदार्थ वापरणार आहोत जेणेकरून लाडू अजिबात टाळ्याला चिकटणार नाहीत. वजनी करेक्ट हे एक किलो बेसन आहे, वाटीने सात वाट्या बेसन आहे. आता हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. घरच्या डाळीचं जरी बेसन असेल तरी सुद्धा बेसन चाळून घेणं कंपल्सरी आहे आणि विकतची जरी डाळ असेल तरी आपल्याला बेसन चाळूनच घ्यायचं आहे. बेसन चाळून घेतल्यामुळे बेसन पिठाच्या गुठळ्या मोडल्या जातात आणि बेसन पीठ भाजताना आपल्याला जास्तीचा त्रास होत नाही. यासाठी आपल्याला हे बेसन चाळून घेणं गरजेचं आहे. तर सर्व बेसन मी चाळून घेते. घरची डाळ जर दळून आणणार असाल तर डाळ हलकी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये मंद आचेवर भाजून घ्यायची. डाळीवरती हलके डाग दिसू लागले की गॅस बंद करायचा. डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याचं रवाळ असं बेसन दळून आणायचं, त्यामुळे सुद्धा अगदी झटपट लाडू बनवले जातात. आता तुपाचे सुद्धा बेसन पिठाचे लाडू बनवताना अचूक प्रमाण घेणं गरजेचं आहे. त्यामुळे लाडू अजिबात बसके, ओबडधोबड होत नाहीत आणि टाळ्याला बिलकुल चिकटत नाहीत. आता तूप घेताना या ठिकाणी मी गाईचं तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला असं थोडंसं वितळलेलंच घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी आपण तूप घेतलेलं आहे. ग्रॅममध्ये पाहायचं झालं तर चारशे ग्रॅम हे तूप आहे आणि लागेल तेवढंच तूप आपण बेसन भाजताना वापरणार आहोत. करेक्ट अर्धा लिटरची ही तुपाची पिशवी आहे, त्यातील शंभर ते दीडशे ग्रॅम तूप शिल्लक राहिलेलं आहे. अंदाजे चारशे ग्रॅम तूप आपण घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक जाडबुडाची अशी मोठी कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त आपण तूप काढून घेतलेलं आहे. चाळून घेतलेलं सर्व बेसन आपण तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ॲड करूयात. याची फ्लेम मीडियम ठेवायची आहे सुरुवातीला आणि एकसारखं हलवत आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजण्यासाठी आपल्याला झाऱ्या घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं, बेसन भाजताना आपल्याला बेसन पिठामध्ये होणाऱ्या गुठळ्या मोडता येणं सहज शक्य होतं. त्यामुळे आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही बेसन भाजण्यासाठी.
आणि या पद्धतीने थोडीशी मोठी कढई घेतली की आपल्याला एकसारखं व्यवस्थित बेसन हलवता येतं आणि ते तळापासून व्यवस्थित भाजलं जातं. आता तुम्ही बघू शकता अशी मोठी कढई ठेवली की बेसनसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित हलवता येते, अजिबात ते आजूबाजूला गॅसवरती कट्ट्यावरती सांडत नाहीये. यासाठी या पद्धतीने थोडीशी मोठी कढई ठेवायची. आता थोड्या वेळानंतर उरलेल्या तुपापैकी एक चमचाभर तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकी सर्व तूप या बेसन पिठामध्ये ॲड केलेलं आहे. सुरुवातीला हे बेसन पीठ आपल्याला जास्त कोरडं वाटतं, त्यामुळे अजून एक्स्ट्राचं तूप घालण्याची बिलकुल घाई गडबड करू नका. बेसन जसं भाजलं जाईल ना तसे ते तूप सोडू लागतं. तुम्ही बघू शकता सुरुवातीला अगदी कोरडं दिसत होतं, पण जसं आता भाजलं जात आहे सहा ते सात मिनिटांनंतर तर हलकंसं रवाळ दिसतंय आणि ओलसरसुद्धा दिसतंय. आता या ठिकाणी तुम्हाला बेसन पिठामध्ये गाठी दिसून येत आहेत, पण बिलकुल काळजी करायची नाही. जसं आपण बेसन पीठ भाजत जाऊ तशा या गाठीसुद्धा ऑटोमॅटिक मोडल्या जातात, कारण आपण यामध्ये तुपाचं सुद्धा योग्य प्रमाण घातलेलं आहे. आता उरलेलं एक चमचाभर जे तूप ठेवलेलं होतं ते सर्व तूप मी याच्यामध्ये घातलेलं आहे. एक किलो जर बेसन असेल तर त्यामध्ये आपले जवळपास दोन किलो लाडू तयार होतात आणि मध्यम आकाराचे लाडू तयार केले तर साठ ते सत्तर लाडू तयार होतात. आणि अर्धा किलो बेसन पीठ जर तुम्ही वापरलं तर त्याच्यामध्ये अठरा ते वीसच लाडू आपले मध्यम आकाराचे तयार होतात. आता बेसन पीठ आपण भाजून घेत आहोत. आता बेसन पिठाचा छान असा भाजलेल्याचा सुगंधसुद्धा दरवळू लागलेला आहे आणि बेसन तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा अतिशय ओलसर असं दिसतंय. बेसन पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. आता हे लाडू टाळ्याला चिकटू नयेत यासाठी आपण जो पदार्थ वापरणार आहोत ते आहे म्हणजे पाववाटी बारीक रवा. हा रवा जर तुम्ही घातला ना तर ॲटोमॅटिक हे बेसन भाजताना पिठाच्या गाठीसुद्धा मोडल्या जातात आणि लाडू खाताना टाळ्याला चिकटत नाही तर जिभेवर ठेवताच विरघळणारा तयार होतो. आता हा लाडू बनवताना आपल्याला पाण्याचा हपका, दुधाचा हपका देण्याची काहीसुद्धा गरज नाही. फक्त तुम्ही पाववाटी याच्यामध्ये बेसन पीठ भाजताना रवा वापरायचा आहे, तोही बारीक रवा वापरायचा. आता बऱ्याच जणांना काय वाटतं, आपण पाण्याचा हपका दिला, दुधाचा हपका दिला तर लाडू लवकर खराब होतील. तर हा सुद्धा मनामध्ये संशय न ठेवता दुधा पाण्याऐवजी तुम्ही बारीक रव्याचा वापर करा. आता तुम्ही बघू शकता बेसन पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि यातील गाठी जशा आपण बेसन पीठ भाजत आहोत तशा ॲटोमॅटिक मोडल्या गेलेल्या आहेत. गाठी मोडण्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचं काहीही करावं लागलेलं नाही. आता बेसन पीठ मी भाजून घेत आहे, त्याला वीस मिनिट होऊन गेलेले आहेत. मीडियम लो फ्लेमवरती सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे मी बेसन भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तुपाचं अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. चमचाभर सुद्धा तूप मी एक्स्ट्राचं याच्यामध्ये घातलेलं नाही. एक वाटी तूप आपण वापरलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता बेसन पिठाला आलेलं जे टेक्स्चर आहे ते रवाळ दाणेदार आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला दुसरं काही याच्यामध्ये वापरावं लागत नाही आणि अगदी सुंदर असा बेसन पिठाला रंग आलेला आहे. आणि बेसन पीठ भाजल्यानंतर मस्त असा सुगंध दरवळतो आणि बेसन पीठ तूप सोडू लागतं. याच्यावरून तुम्ही ओळखू लाग शकता की बेसन पीठ छान असं भाजलेलं आहे.
आता बेसन भाजताना यापेक्षा डार्क रंगावरती बेसन भाजू नका. कच्चं बेसन होतं त्याचा रंग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि भाजल्यानंतर दोन्हीमधील फरक तुमचा या ठिकाणी लक्षात आलाच असेल. अगदी सुंदर या बेसन पिठाला टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता बेसन भाजून झालेलं आहे, आपण गॅस बंद करूया. बेसन भाजण्यासाठी मला पंचवीस ते तीस मिनिट लागलेले आहेत. आता कढईतील बेसन मी या परातीमध्ये काढून ठेवते, जेणेकरून ते पटकन थोडंसं कोमट होऊन जाईल. आता बेसन थोडंसं थंड होत आहे तोपर्यंत आपण साखर बारीक करायला घेऊयात. आता साखर या ठिकाणी साडेचारशे ते पाचशे ग्रॅम आपल्याला वापरायची आहे आणि या वाटीने करेक्ट एक वाटी, या वाटीमधील साखर करेक्ट अर्धा किलो भरते आणि अर्धा किलो साखर ही एक किलो बेसन पिठासाठी अगदी पुरेशी आहे. तुम्हाला जास्त गोड बनवायचे असतील तर थोडीशी एक्स्ट्राची साखरसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ही साधी साखर घेतलेली आहे मी या ठिकाणी, तुम्ही साध्या साखरेऐवजी पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता ही मिक्सरमध्ये छान आपण बारीक करून घेतली आणि बेसनसुद्धा या ठिकाणी हलकं कोमट झालेलं आहे. आता बेसन हलकंसं कोमट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही मिक्सरमध्ये दळलेली पिठी साखर याच्यामध्ये थोडी थोडी करून ॲड करायची आहे, एकदम सगळी घालायची नाही. जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे मिक्स करायचे आहे. एकदम जर आपण साखर घातली ना तर ती व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येणार नाही, त्यासाठी अगदी थोडी थोडी या पद्धतीने साखर मिक्स करायची आहे. आणि मिक्स केल्यानंतर तुम्ही थोडंसं हे पीठ खाऊनसुद्धा पाहू शकता की याच्यामध्ये साखरेचं प्रमाण योग्य प्रमाणात झालेलं आहे की नाही. तुम्हाला थोडीशी साखर कमी वाटली तर तुम्ही थोडीशी साखर एक्स्ट्रा याच्यामध्ये या स्टेजला वाढवू शकता, पण मी आज जे तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता अर्धा चमचा याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, ती सुद्धा मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मिश्रण अजिबात पातळ झालेलं नाही. छान अशी मी याच्यामध्ये साखर आणि वेलची पावडर मिक्स करून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून सुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण परफेक्ट असं लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. बिलकुल हे मिश्रण पातळ झालेलं नाही किंवा खूप जास्त तूपसुद्धा सोडत नाही, बघू शकता. अगदी दहा ते पंधरा सेकंदमध्ये सहजपणे लाडू वळला गेलेला आहे. खूप जास्त वेळसुद्धा लागलेला नाही लाडू वळण्यासाठी आणि गोल गरगरीत असे हे लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. पहिला लाडू या ठिकाणी वळून तयार झालेला आहे. आता आवडीप्रमाणे याच्यावरती ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत. पहिला लाडू या ठिकाणी वळून तयार झालेला आहे. किती सुंदर आणि गोल गरगरीत दिसतोय तुम्ही बघू शकता. आता अजून एक लाडू मी या ठिकाणी वळून दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही योग्य प्रमाण तुपाचं वापरलं आणि बेसन पीठ भाजून त्याच्यामध्ये बारीक रवा जर घातला ना, लाडू बिलकुल टाळ्याला चिकटणार नाहीत, अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे तयार होतील. आणि आज अगदी साधी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे बेसन पिठाचे लाडू बनवण्याची. दुसरा सुद्धा परफेक्ट असा लाडू वळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. गोल गरगरीत आणि परफेक्ट असे बेसनाचा लाडू.
लाडू किती परफेक्ट झालेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी छान गोलगरगरीत झालेले आहेत, आतून मौसूद आणि सॉफ्ट झालेले आहेत. घरात असलेल्या लहान मुलांपासून आजी आजोबा अगदी सहजपणे खाऊ शकतील इतके परफेक्ट मस्त असं लाडूला टेक्स्चर आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल मित्रमैत्रिणींनो तर नक्कीच एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणी आणि फ्रेंड्ससोबत शेअर करून ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. आजची ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. लवकरच भेटूया साध्या, सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.